तर नमस्कार मित्रांनो, तर आपण यांची मुलाखत घेणार आहोत. तर पवनचे पप्पा, असल्या गार वातावरणात तुम्हाला काय वाटतंय ते सांगा मला.
हा बोला. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता असल्या गार वातावरणात काय वाटणार आहे. असल्या गार वातावरणात मला असं वाटतंय, बरोबर का?
काम करा, भरपूर काम करा असं वाटतं दिवस मावळल्यावर तर.
तसं नाही, मला असं वाटतंय बघा मित्रांनो, मला असं वाटायला लागलं आता आणखी एक, बरं का, आणखी एक जर एखादी मुलगी असती माझ्यासोबत काम करायला तर मला याच्यापेक्षा डबल काम करू वाटलं असतं.
हम्म. हा.
कारण की का मुलगा खुरपू शकत नाही अर्पिता, बरोबर का?
मग मुलगा चालला नसता काय? आणि मग तुम्ही कसं खुरपता?
आता एखाद्याच्या अंगात कला असते अर्पिता खुरपण्याची,
मग त्याच्या पण अंगात काला लावायची, नसली तरी पण लावायचीच,
पण नसली तर काय करायचं मग त्याला? बरं मग तर बरं झालं की. कारण की विचार कर, 100 रुपयाला जर एखाद्या महिलेला रोजगार असला, बरोबर का, खुरपायला, बर 300 रुपये आहे तर पुरुषाला किती 500 रुपये देऊन आपल्याला कसं परवडल?
नसली तर आणायची. 300 रुपये, 300 रुपये, 600 रुपये.
मग 600 रुपये बघ, तुला एवढं माहिती, मग 300 कुठून 600 कुठून, डबल पैसे खर्चायचं म्हणलं आपला नफा तोटा काय होतंय ना.
पण मी असली मोठी आहे की अजून बायानाची काय गरज आहे?
पण मला काय म्हणायचंय, तू तर खुरपू शकत नाही, तू तर खुरपायला येत नाही, तुला एक सरी खुरपा लावलं तर तू अर्धीच सरी खुरपते, ती पण त्यात गवत मारणाच ठेवते कडकडनी तसंच. मग तुझा काय उपयोग आहे असून तरी सांग बरं, खरं आहे का खोटं आहे अक्षरा? बघा अक्षरात आहे देखील म्हणते ते खरं आहे, ह्यात खोटं काय नाही. तर मग.
काय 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 उरका लवकर, पटापटा काम करून घ्या.
मम्मी, मी काय म्हणते बघ आता.
औ.